मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली व दुसरीसाठी हातच्याची बेरीज हा घटक पाहणार आहोत. हा घटक विशेषतः दुसरीला आहे. दोन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज वेगवेगळ्या प्रकारच्या चित्राच्या व वस्तूच्या मदतीने दोन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज आज समजून घेऊया. चला तर मग दशक आणि एकक. पहिली संख्या आहे सदतीस अधिक पंचवीस. परत एकदा सदतीस अधिक पंचवीस. एकक स्थानी सात आणि पाच आहेत, तर सातासाठी प्रथमतः आपण सात चित्र घेऊया. त्याखाली आहेत पाच, त्याखाली त्यासाठी घेऊया पाच चित्र. आणि आता मात्र सर्व चित्र काय करूया, मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. एकक स्थानची बेरीज आली बारा. तर आपण एकक स्थानी लिहूया दोन आणि दशक एक हा हातचा दशकाच्या घरात मांडूया. आता दशक स्थानची बेरीज हातच्यासाठी एक, त्यानंतर तीन आणि दोन अशा पद्धतीने आपण चित्र घेऊया. आणि आता सर्व चित्र मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. दशक स्थानची बेरीज आलेली आहे सहा आणि सर्व बेरीज आली बासष्ट. सदतीस अधिक पंचवीस बरोबर बासष्ट. किती आली बेरीज? बासष्ट. चला तर पुढचं उदाहरण घेऊया. पुढचं उदाहरण आहे सदतीस अधिक शेहेचाळीस. सदतीस अधिक शेहेचाळीस, सातासाठी सात अननसाची चित्र घेऊया आणि सहासाठी सुद्धा सहा अननसाची चित्र घेऊया. एकक स्थानची बेरीज अगोदर करूया. स चार, पाच आणि सहा. आता सर्व अननसाची चित्र एकत्र मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा. तेरासाठी उत्तर आलंय तीन एककामध्ये लिहूया आणि एक दशक मात्र दशकाच्या घरात हातचा. आणि आता दशकाची बेरीज करूया. एकासाठी एक स्ट्रॉबेरी, तीनसाठी तीन स्ट्रॉबेरी आणि आता खाली चार आहेत, त्यासाठी किती घ्यावं लागतील? चार, बरोबर. आणि सर्व स्ट्रॉबेरीची चित्र मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. उत्तर आलंय दशक स्थानचं आठ आणि एकूण उत्तर आलंय त्र्याऐंशी. तर सदतीस अधिक शेहेचाळीस बरोबर त्र्याऐंशी. पुढचं उदाहरण घेऊया. पंचवीस अधिक पस्तीस. पंचवीस अधिक पस्तीस, एकक स्थानी पाच आणि पाच आहेत. दोन्हीही पाचसाठी आपण पाच पाच अननस घेऊया. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. दोन्ही अननस मोजूया एकत्र. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. आता दहासाठी शून्य येईल एककाच्या घरामध्ये आणि एक दशक आहे तो दशकाच्या घरामध्ये हातचा देऊया. आणि आता त्यांचीही बेरीज एका हातच्यासाठी एक, दोनसाठी दोन आणि तीनसाठी किती घेऊया स्ट्रॉबेरीज? तीन. आणि आता सर्व स्ट्रॉबेरी मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. तर उत्तर आलंय साठ. पंचवीस अधिक पस्तीस, उत्तर किती आलंय? साठ. योग्य ठिकाणी हातचा दिलाय का? दिलाय. चला तर मग पुढचं उदाहरण बघूया. पुढचं उदाहरण आहे सोळा अधिक पंचवीस. सोळा अधिक पंचवीस, सहासाठी सहा अननस, त्याखाली आहेत पाच. मग पाचसाठी आपल्याला किती अननस घ्यावे लागतील? पाच, बरोबर. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता सर्व अननस आपल्याला एकत्रित काय करावं लागतील? मोजावे लागतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हे अकरा. आता अकरा लिहूया. दोन्ही घरामध्ये एककामध्ये एक आणि दुसरा दशकाचा एक आहे तो दशकाच्या घरामध्ये हातचा जाईल. आणि आता दशकाची बेरीज करूया. एका हातच्यासाठी एक, त्या खालच्या एकासाठी एक आणि त्या खाली आहे दोन, त्यासाठी दोन स्ट्रॉबेरी. आणि सर्व चित्र एकत्रित मोजूया. एक, दोन, तीन आणि चार. किती आले उत्तर? चार. एकूण उत्तर आहे एक्केचाळीस. सोळा अधिक पंचवीस बरोबर एक्केचाळीस. परत एकदा सोळा अधिक पंचवीस बरोबर एक्केचाळीस. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.